नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शुक्रवार अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस. आज सध्या हळदीच्या दरात काही प्रमाणात आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार आठशे सत्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला एक हजार नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार एकशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे एकशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर अठरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे दोनशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे हळदीला चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे तेरा हजार दोनशे बत्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे हळदीला तेरा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकोणीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार आठशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे एक हजार चारशे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार तीनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला पंधरा हजार पंच्याण्णव रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.